नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या युती सरकारचा पहिला अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. दोन आकडी विकासदर गाठण्याचा शासनाचा निर्धार. येत्या एक ऑगस्टपासून स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द करण्याची मुनगंटीवार यांची घोषणा. जीवनावश्यक वस्तूंवरील कर सवलत आणखी एक वर्ष कायम राहणार. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी परवा दिवशी निवडणूक. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेची श्रीलंकेवर नऊ गडी राखून मात, उपांत्य फेरीत दाखल. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या युती सरकारचा एकशे सात कोटी रुपयांची शिल्लक दाखवणारा अर्थसंकल्प अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानसभेत सादर केला. त्यामध्ये तीस हजार सातशे तेहतीस कोटी रुपयांची राजकोषीय तूट दाखवण्यात आली आहे. तर एकूण महसुली तूट तेरा हजार कोटी रुपयांवर जाऊन पोहोचल्याचं अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात स्पष्ट केलं.
राज्याची एकूण योजना चौपन्न हजार कोटी रुपयांची असून गेल्या वर्षीच्या तुलनेत ती तीन हजार कोटी रुपयांनी जास्त आहे. चौपन्न हजार नऊशे नव्याण्णव कोटी रुपयांच्या या अर्थसंकल्पात चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करत राज्य प्रगतीपथावर नेण्यासाठीचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी जलयुक्त शिवार अभियान राबवण्यात येत असून शेतकऱ्यांना सावकारी कर्जातून मुक्त करण्याचा निर्धार त्यांनी दोन हजार पंधरा सोळा या वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर करताना व्यक्त केला.
या नद्यांना मानतो मी माझी माता, या नद्यांना मानतो मी माझी माता, तिच्या कुशीला देतो पाणी वरचा दाता, अग्रक्रमाने देईल वाटा सिंचनास मी, राहील माझा अन्नदाता हसता गाता.
दोन अंकी विकास दर गाठण्याचा शासनाचा विश्वास असून शेती विकास दर सहा टक्क्याच्या वर नेण्याचा निर्धार अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. येत्या एक ऑगस्टपासून स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली आहे. महसुलाची भरपाई मूल्यवर्धित कराच्या दरात वाढ करून करण्यात येईल. दहा हजार रुपये मासिक उत्पन्न असणाऱ्या महिलांना व्यावसायिक कर नाही.
कर्करोगावरची काही औषधं करमुक्त करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. महिलांसाठी वापरण्यात येणाऱ्या हँडबॅग आणि पर्सवरच्या करात कपात करण्यात आल्यानं या बॅगा स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. देशी मद्यावरील करात वाढ करण्यात आली आहे. अतिरिक्त चटई क्षेत्राच्या अधिमूल्याच्या वाढीद्वारे अधिक महसूल प्राप्त होण्याची अपेक्षा आहे. जीवनावश्यक वस्तूवरील कर सवलत एक वर्ष कायम राहणार आहे. जलयुक्त शिवार योजनेसाठी एक हजार कोटी रुपयांची तरतूद सरकारनं केल्याची माहिती त्यांनी दिली. कृषी पंपांसाठी एक हजार एकोणचाळीस कोटी रुपयांचं अनुदान देणार असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. सिंचन प्रकल्प खर्चात भरमसाठ वाढ झाली असून अचूक तांत्रिक नियोजन करण्याचा सरकारचा निर्धार असून पाच वर्षात अपूर्ण प्रकल्पांपैकी पन्नास टक्के प्रकल्प पूर्ण करण्यात येतील. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना स्वतःची जागा खरेदी करण्यासाठी पन्नास हजार रुपयांपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. राज्यात पंचवीस मोठे प्रकल्प उभारणार असून मुंबई मेट्रो तीन टप्प्यासाठी एकशे नऊ कोटी साठ लाख रुपये, पुणे मेट्रोसाठी एकशे पंच्याहत्तर कोटी, नागपूर मेट्रोसाठी एकशे सत्त्याण्णव कोटी पासष्ट लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जयगड विकास बंदर रेल्वेनं जोडण्यासाठी रेल्वे आणि राज्य सरकारमध्ये सामंजस्य करार झाला आहे. उद्योगांच्या विकासासाठी तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून मिहान प्रकल्पासाठी दोनशे कोटींची तरतूद आहे. राज्य रोजगार हमी योजनेसाठी सातशे कोटी रुपये, किल्ले संवर्धनासाठी पन्नास कोटी, यंत्रमागधारकांसाठी एक हजार दोनशे बत्तीस कोटी, नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि प्रशिक्षण केंद्रासाठी दहा कोटी रुपयांची तरतूद आहे. अनुसूचित जाती उपयोजनेसाठी सहा हजार चारशे नव्वद कोटी रुपयांची तर आदिवासी उपयोजनेसाठी पाच हजार एकशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी कायमस्वरूपी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बाजारपेठ निर्माण करण्याचा शासनाचा मानस या अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आला. पाच वर्षात एसटीचा चेहरा बदलणार असून राज्य परिवहन महामंडळासाठी एकशे एकेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराला चालना मिळावी या हेतूनं निसर्ग पर्यटन महामंडळ स्थापन करणार असून कोकण पर्यटन विकासासाठी बेचाळीस कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात वन उद्यान उभारणार असून त्यासाठी वीस कोटी रुपयांची तरतूद आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची तर औषधी वनस्पती विकासासाठी पन्नास लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रमोद महाजन कौशल्य विकास योजना तसंच श्यामाप्रसाद मुखर्जींच्या नावानं नवी विकास योजना सुरू करण्यात येणार आहे. तीन वर्षात मुलींची सर्व वसतिगृह संरक्षित करणार असल्याचं आश्वासन मुनगंटीवार यांनी दिलं. शालेय विद्यार्थ्यांची हजेरी बायोमेट्रिक करणार असल्याचं ते म्हणाले. केंद्रीय लोकसेवा परीक्षेतला मराठी टक्का वाढवण्यासाठी पूर्व परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या ट्रेनिंगचा खर्च सरकार करणार आहे. केंद्रीय लोकसेवा परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी प्रत्येक जिल्ह्यात वीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
औरंगाबादमध्ये school of planning and architecture सुरू करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचं आधुनिकीकरण करण्यात येणार असून त्यासाठी दहा कोटी रुपयांची तरतूद केल्याचं त्यांनी सांगितलं. वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत अर्थसंकल्प सादर केला.
आज सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पावर राजकीय नेत्यांनी दिलेल्या काही संमिश्र प्रतिक्रिया आता पाहूया.
एक ऑगस्टला एलबीटी रद्द होणार ही घोषणा आमच्या अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. सर्वसामान्य, मग तो बेरोजगार असो, तो महिला असो, तो शेतकरी असो, या प्रत्येकाकरता भरीव तरतूद करून या अर्थसंकल्पाने योजना तयार केली आहे. त्यासोबत शहरांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार व्हावं याही दृष्टीने या ठिकाणी योजना आहेत.
आत्महत्या शेतकरी करतायत त्या बाबतीमध्ये इतकं राजकारण झालं. ठीक आहे, मागच्या सरकारमध्ये काही त्याच्यामध्ये फारसं काम झालं नाही असे आरोप होत होते, परंतु किमान आत्महत्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या, त्यासाठी काही विशेष उपाययोजना, गाव दत्तक घेण्याची योजना, त्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाचं संवर्धन करून त्याला त्याच्यामध्ये आत्मविश्वास, त्यांचं मनोबल वाढवण्याची योजना, या बाबतीमध्ये काही ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता होती.
एक एप्रिलला एल बी टी आणणार, टोलमुक्त महाराष्ट्र करणार, किंबहुना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आज फार मोठ्या प्रमाणात पर्यावरणाच्या असंतुलनामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे, त्यासाठी कोणती तरी भरीव तरतूद करण्याची आवश्यकता होती.
चौदा पंधरा या आर्थिक वर्षात ज्या काही तरतुदी होत्या त्या तरतुदी या सरकारने वितरितच केल्या नाहीत. महसुली तूट त्यानिमित्ताने दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये काही योजना किंवा काही गोष्टांचा त्या ठिकाणी पाऊस पडल्याचा आभास करत असताना ते अवितरित केलेल्या तरतुदीतून ही तरतूद दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न या सरकारने त्यानिमित्ताने केलेला आहे.
या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या जनतेसाठी काहीही आलेलं नाही. मुळामध्ये आज अर्ध्याच्या वर महाराष्ट्र दुष्काळ, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे त्रस्त असताना त्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी कसलाही पद्धतीचा दिलासा या अर्थसंकल्पांमधून दिसून येत नाही.
विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी येत्या वीस मार्चला निवडणूक होईल अशी घोषणा उपसभापती वसंत डावखरे यांनी विधान परिषदेत केली. राज्यपालांनी हा दिवस निश्चित केला असून उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत त्यासाठी अर्ज भरता येतील अशी माहिती डावखरे यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीसंदर्भातले अहवाल केंद्रीय कृषी मंत्रालयानं राज्यांकडून मागवले आहेत, अशी माहिती संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी आज राज्यसभेत दिली आहे. नुकसान झालेल्या राज्यांना शक्य ती सर्व मदत केंद्र सरकार करेल असं त्यांनी सांगितलंय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्याची मागणी राज्यसभेत आज विरोधी पक्षांनी केली होती. लोकसभेतही या विषयावर चर्चेसाठी सरकार तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वार्धाचा कालावधी गरज भासल्यास वाढवण्याचे संकेत केंद्र सरकारनं दिले आहेत. मुंबईतल्या मेट्रो तीन प्रकल्पाविरोधात आज गिरगाव कृती समितीनं निषेध मोर्चा काढला. या मोर्चाला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. प्रकल्पग्रस्तांचं त्याच ठिकाणी पुनर्वसन करावं अथवा मेट्रो दुसऱ्या मार्गानं वळवण्यात यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चात तिथले व्यापारी आणि मच्छीमार बांधवही सहभागी झाले होते. क्रिकेट. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेनं आज श्रीलंकेवर नऊ गडी राखून सहज विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. आजपासून उपांत्यपूर्व फेरीचे सामने सुरू झाले. आजच्या पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या श्रीलंकेनं विजयासाठी ठेवलेलं एकशे तेहतीस धावांचं आव्हान दक्षिण आफ्रिकेनं केवळ अठरा षटकात पार केलं. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या श्रीलंकेला दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी सुरुवातीपासूनच दबावाखाली ठेवलं होतं. श्रीलंकेचा धडाकेबाज फलंदाज कुमार संगकारा तसंच महेला जयवर्धने या दोघांनी आजच्या सामन्यानंतर आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटला अलविदा केला आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान अठरा, नागपूर चौतीस आणि वीस, पुणे पस्तीस आणि पंधरा, औरंगाबाद तेहतीस आणि अठरा, नाशिक तेहतीस आणि तेरा, कोल्हापूर छत्तीस आणि बावीस, रत्नागिरी तेहतीस आणि वीस, सोलापूर एकोणचाळीस आणि बावीस आणि अमरावती तेहतीस आणि एकोणीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या युती सरकारचा पहिला अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. दोन आकडी विकास दर गाठण्याचा शासनाचा निर्धार. येत्या एक ऑगस्टपासून स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द करण्याची मुनगंटीवार यांची घोषणा. जीवनावश्यक वस्तूंवरील कर सवलत आणखी एक वर्ष कायम राहणार. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी परवा दिवशी निवडणूक.
आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेची श्रीलंकेवर नऊ गडी राखून मात, उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्याचा अर्थसंकल्प अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानसभेत तर अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधानपरिषदेत सादर केला. या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दीपक केसरकर यांची घेतलेली मुलाखत आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात प्रक्षेपित करत आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.